नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डे थर्टीन एक्सरसाइज पहिला प्रश्न, draw segment A B of length four point seven centimetre and bisect it. प आपल्याला फोर पॉईंट सेवन सेंटीमीटरचा एक ए बी सेगमेंट काढायचा आहे. एक सेगमेंट काढायचा आपल्याला four point seven centimetre from zero to four point seven centimetre. हा सेगमेंट काढलेला आहे आपण. त्या सेगमेंटला A B A B segment काढलेला आहे आपण फोर पॉईंट सेवन सेंटीमीटर. हा सेगमेंट आपल्याला बायसेक्ट करायचा आहे, म्हणजे याचे दोन इक्वल पार्ट तयार करायचे आहेत आपल्याला. पहा, त्यासाठी आपल्याला या सेगमेंटच्या अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आहे, हाफपेक्षा जास्त डिस्टन्स घ्यायचं आहे. पहा, अर्ध्यापेक्षा कमी घेतलं तर बायसेक्ट होणार नाही, अर्ध्यापेक्षा जास्त घ्यायचं आहे. ए बी सेगमेंटच्या हाफपेक्षा जास्त डिस्टन्स, जवळपास अंदाजे हाफ येथे होईल, बरोबर आहे. थोडं जास्त घ्यायचं आपल्याला हाफपेक्षा. आणि येथे एक मार्किंग करायची आपल्याला, येथे एक मार्किंग करायची. त्याप्रमाणे डिस्टन्स न हलू देता बी पॉईंटवरून अशी मार्किंग करायची आपल्याला. हे जे दोन पॉईंट मिळालेले आहेत ते दोन पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला. ए बी सेगमेंट हा आपला बायसेक्ट झालेला आहे. ए एम आणि एम बी इक्वल पार्ट तयार झालेले आहेत. पहा, दुसरा प्रश्न, ड्रॉ लाईन यक्स. पहा, एक लाईन काढायची आपल्याला यक्स. मी पेनाचा वापर करतोय, तुम्हाला पेन्सिलचा वापर करायचा आहे. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसण्यासाठी मी पेनाचा वापर करत आहे. एक लाईन काढायची आपल्याला. सपोज ही आपण लाईन काढलेली आहे, लाईनला यक्सने इंडिकेट केलेला आहे. Take any point A on it. पहा, या लाईनवर कोणताही एक पॉईंट घ्यायचा आपल्याला ए. सपोज हा पॉईंट आपण ए घेतला तर draw line Y from point A. या ए पॉईंटमधून आपल्याला एक लाईन वाय काढायची आहे, परंतु परपेंडिक्युलर असली पाहिजे या एक्स लाईनला. त्यासाठी आपण काय करणार, आपल्याला सुटेबल डिस्टन्स घ्यायचं आहे थोडं आणि या लाईनवर दोन्ही ठिकाणी मार्किंग करायची. आपण इकडे मार्किंग केलेली आहे आणि या ए पॉईंटवरून या साईडला मार्किंग केलेली आहे. पहा, हे दोन डिस्टन्स सारखे आहेत, म्हणजे एवढा सेगमेंट जो मिळतो आपल्याला तो सेगमेंट आपल्याला आता बायसेक्ट करायचा आहे. म्हणजे हा पॉईंट आणि हा पॉईंट, या दोन पॉईंट, सपोज हा पी पॉईंट आणि हा क्यू पॉईंट, आपल्याला आता हा पी क्यू सेगमेंट बायसेक्ट करायचा आहे. म्हणजे काय होईल, एमधून परपेंडिक्युलर लाईन असेल. आता हे दोन पॉईंट जॉईन करून घ्यायचे आपल्याला. हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करून घेऊ. तर ही जी लाईन आहे ती परपेंडिक्युलर आहे, म्हणजे इथे नाईंटी डिग्रीचा अँगल होतो. या लाईनला वायने इंडिकेट करायचं आहे. पहा, याप्रमाणे आपण एक्स लाईनवर ए पॉईंट घेतलेला आहे आणि ए पॉईंटमधून परपेंडिक्युलर लाईन काढलेली आहे या एक्स लाईनला.
पहा, तिसरा प्रश्न, सेगमेंट पी क्यू काढायचा आहे आपल्याला, लेंथ आहे फाईव्ह पॉईंट सेवन सेंटीमीटर. पहा, एक सेगमेंट काढू आपण five point seven centimetre, from zero to five point seven सेंटीमीटरचा आपण सेगमेंट काढलेला आहे, तो सेगमेंट पी क्यू आहे. पहा, हा पी क्यू सेगमेंट काढलेला आहे आपण फाईव्ह पॉईंट सेवन सेंटीमीटरचा. आता आर पॉईंट आपल्याला असा घ्यायचा या सेगमेंटवर क्यू आर थ्री पाहिजे. पहा, क्यू आणि आर हे डिस्टन्स थ्री पाहिजे, म्हणजे आपण काय करणार, कंपासमध्ये थ्री डिस्टन्स, पहा कंपासमध्ये थ्री डिस्टन्स घेणार आपण. पहा, हे थ्री डिस्टन्स घेतलेला आहे आपण, क्यू पॉईंटपासून एक मार्किंग करणार या सेगमेंटवर. तर हा पॉईंट कोणता असेल, आर असेल. पहा, आपल्याला काय दिलेलं आहे, क्यू आर थ्री सेंटीमीटर पाहिजे, म्हणजे हे क्यू आर डिस्टन्स किती आहे आता, थ्री सेंटीमीटर आहे, बरोबर आहे. हे थ्री सेंटीमीटर क्यू आर आहे. तर पहा, P R Q, P R Q हे तीनही पॉईंट एका लाईनवर झालेले आहेत. Draw perpendicular P Q. पहा, आपल्याला पी क्यू या सेगमेंटला परपेंडिक्युलर काढायचा आहे या आर पॉईंटपासून. पहा, आर पॉईंटमधून आपल्याला पी क्यूला परपेंडिक्युलर काढायचा आहे. त्यासाठी काय करणार आपण, आर पॉईंटवर आर पॉईंटपासून आपण या सेगमेंटच्या दोन्ही साईडला सारखी मार्किंग करणार. पहा, इकडे मार्किंग केली आपण, इकडे मार्किंग केलेली आहे. आता जो हा सेगमेंट तयार होतो, पहा हे दोन या हा सेगमेंट आपल्याला बायसेट करायचा आहे. पहा, हा सपोज हा पॉईंट ए आणि हा पॉईंट बी, तर आता ए बी सेगमेंट आपल्याला बायसेट करायचा आहे, म्हणजे काय होईल, आरमधून परपेंडिक्युलर असेल, बरोबर आहे. पहा, हा सेगमेंट आपण बायसेट करू, या हाफपेक्षा जास्त डिस्टन्स घेतलेला आहे, हाफ म्हणजे येथे होईल, बरोबर आहे. हाफपेक्षा जास्त घ्यायचं आपल्याला. पहा, दोन्ही साईडला आपण हाफपेक्षा जास्त डिस्टन्स घेऊन मार्किंग केलेली आहे. दोन जे आर्क टच होतात, पहा हे दोन पॉईंट आपण जॉईन करून घेतले, तर ही आता परपेंडिक्युलर लाईन काढलेली आहे आपण आर पॉईंटमधून, बरोबर आहे. म्हणजे इथे नाईंटी डिग्रीचा अँगल होत आहे. पहा, याप्रमाणे तुम्हाला काढता येईल. चौथा प्रश्न, आपल्याला एक सर्कल काढायचं आहे, त्या सर्कलचा diameter seven point three centimetre आहे. त्यासाठी आपण काय करणार, आपल्याला रेडियस दिलेली नाही आहे, परंतु आपण काय करणार, सेवन पॉईंट थ्री हा डायमीटर काढून घेऊ. पहा, हा जर डायमीटर काढला आपण सेवन पॉईंट थ्रीचा काढलेला आहे डायमीटर, सपोज हा पी क्यू डायमीटर काढलेला आहे आपण, तो आहे सेवन पॉईंट थ्रीचा. जर हा सेग डायमीटर आपण बायसेट केला तर आपल्याला रेडियस मिळेल, बरोबर आहे. म्हणजे इक्वल दोन पार्ट होतील, एक पार्ट म्हणजे रेडियस असेल. हा सेगमेंट आपण हाफपेक्षा जास्त डिस्टन्स घेतलेला आहे कंपासमध्ये आणि हा सेगमेंट बायसेट करू आपण. पहा, हा सेगमेंट बायसेट केलेला आपण, तर आता हे दोन पॉईंट जॉईन करून घेऊ. पहा, हे दोन पॉईंट जॉईन केले म्हणजे हा सेंटर पॉईंट मिळाला आपल्याला, बरोबर आहे. पी क्यूचा हा सेंटर पॉईंट आहे, सपोज हा एम पॉईंट आहे. तर आता आपण काय करू, एम क्यू म्हणजे ही रेडियस असेल, बरोबर आहे. आता असं सर्कल काढणार आहोत आपण.
पाय मी पेनाचा वापर करतोय, तुम्ही पेन्सिलचा करा. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसण्यासाठी मी पेनाचा वापर केलेला आहे. पहा, सर्कल काढलेलं आहे आपण, बरोबर आहे. आता एक्स वाय कॉर्ड काढायची आपल्याला आणि लेंथ आहे five point seven centimetre. Chord म्हणजे काय? सर्कलवरील कोणतेही दोन पॉईंट जोडणाऱ्या सेगमेंट म्हणजे कॉर्ड. ती फाईव्ह पॉईंट सेवन पाहिजे आपल्याला. कॉर्ड काढायची आपल्याला फाईव्ह पॉईंट सेवनची. फाईव्ह पॉईंट सेवन आपण डिस्टन्स घेऊ कंपासमध्ये. हे फाईव्ह पॉईंट सेवन डिस्टन्स घेतलेलं आहे आपण. तर आता काय करायचं आपल्याला, हा पॉईंट आणि हा पॉईंट, पहा हा पॉईंट कुठेही ठेवला तरी चालेल आपण, आणि इथे आर्क करायचा आपल्याला. इथे केला तरी चालेल, इथे केला तरी चालेल. हा पॉईंट फक्त सर्कलवर कुठेही ठेवायचा आहे आणि आर्क करायचा आहे. म्हणजे हा पॉईंट आणि आर्क जॉईन करून घ्यायचे आपल्याला. पहा, हा पॉईंट आपण येथे ठेवलेला आहे आणि आर्क केलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे हे डिस्टन्स किती आहे, फाईव्ह पॉईंट सेवन आहे. या पॉईंटपासून या पॉईंटचं डिस्टन्स आता किती झालेलं आहे, फाईव्ह पॉईंट सेवन. हे दोन पॉईंट जोडून घेतले आपण, सर्कलवरील दोन पॉईंट जोडून घेतले तर ही कॉर्ड होईल, बरोबर आहे. फाईव्ह पॉईंट सेवनची आहे ही, हे distance five point seven centimetre आहे आणि डायमीटर आपला सेवन पॉईंट थ्री सेंटीमीटरचा आहे, बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.